असा काय आजार झाला महाराजांना काय कळेना.
बघा की दोन वर्ष झाली आजारपणाला. वैद्य झालं, हाकीम झालं, मांत्रिक सुद्धा झालं, पण महाराजांच्या आजारपणात काय सुद्धा फरक पडत नाही.
अहो दोन वर्षात फक्त सणासुदीलाच त्यांचं दर्शन होतं, इतर वेळी त्यांचं दर्शन सुद्धा मिळत नाही.
पण काय झालंय काय महाराजांना?
डॉक्टर, चला आता निघायची वेळ झाली.
महाराज, तुम्हाला काही झालं नाही, मग हा आजारपणाचा बहाणा कशासाठी?
बहाणा मरण्याचा आहे, आजारपणाचा नाही.
हो, पण तो तरी का आणि कशासाठी?
<laughs> तुमचं सरकार आम्हाला जिवंतपणी परमेश्वराला भेटू देत नाही, तर मग आम्ही तरी काय करणार? डॉक्टर, तुम्ही आजपर्यंत आमच्याकरता बरंच काय केलं. येळ प्रसंगी खोटं देखील बोललात, त्याचं पाप तुम्हाला लागणार नाही. हा ना लागलंच तरी तरी आनंदानं ते आम्ही आमच्या शिरावर घेऊ. पण पण आता आमच्या करता शेवटचं खोटं बोला, बाहेर जा आणि लोकांना सांगा की आम्ही देह सोडला, आमच्या अंतयात्रेची तयारी करा.
पण म्हणाल तसंच महाराज.
म्हणजे तुमचा सहवास आता पुन्हा कधीही.
हीच योग्य वेळ आहे आपण एकमेकापासून दूर होण्याची. अरे बाबा, मनुष्य जन्माला आलो तर कधी ना कधी या जगाला अलविदा म्हणण्याशिवाय पर्याय नाही. आता माझी शिकवण तुम्हीच घराघरात देवला पाहिजे. तुमच्यातनच आता नवी सेवागिरी घडायला हवे. या पुसे गावाची सुवर्ण नगरी होणार आहे आणि त्याचं मोहक रूप मला तुमच्या डोळ्यातनच पाहायचं आहे. सगळ्यांना सांगा, प्रेमानं राहा, नीतीनं वागा, परमेश्वरावर श्रद्धा ठेवा. तो तो तुम्हाला कधी निराश करणार नाही. पण पण आता या सेवागिरीला निघायला हवं, त्याच्या उद्धाराची येळ झाली आहे.
महाराज, आमच्या उद्धाराचं काय?
अरे तो तर कवाच झाला. अरे तुम्ही घडल्याशिवाय का तुम्ही दुसऱ्यांना घडवणार?
अलख निरंजन, अलख निरंजन, अलख निरंजन.
मायेचा हात देता देता सर्वांना पोरकं करुनी गेले. मरता मरता प्रत्येकाच्या मनामध्ये उरुनी गेले.
अनाथांच्या रक्षेसाठी कधी शिवहरी झाले, दिन दुबळ्यांच्या सेवेसाठी संत सेवागिरी आले. माझे सेवागिरी आले, हो सेवागिरी आले, सेवागिरी आले, हो सेवागिरी आले, सेवागिरी आले, हो सेवागिरी आले.
अनाथांच्या रक्षेसाठी, अनाथांच्या रक्षेसाठी कधी शिवहरी झाले, दीनदुबळ्यांच्या सेवेसाठी संत सेवागिरी आले. माझे सेवागिरी आले, हो सेवागिरी आले.
जीवनापासून मुक्तता त्यांनी घेतली सर्वाधी, जनतेला सुखी करुनी घेतली जिवंत समाधी. भिक्षेसाठी दारी जाता दिली झोळीत लोकांनी माती,
भिक्षेसाठी दारी जाता दिली झोळीत लोकांनी माती.
पाडून पिंपळातून दिली भाकर लोकांच्या हाती.
पीठ पाडून पिंपळातून दिली भाकर लोकांच्या हाती. पीठ पाडून पिंपळातून दिली भाकर लोकांच्या हाती.
भिक्षा मागता स्वतःच त्यांचे, भिक्षा मागता स्वतःच त्यांचे अन्नदाता ते झाले. दिन दुबळ्यांच्या सेवेसाठी संत सेवागिरी आले. माझे सेवागिरी आले, हो सेवागिरी आले.
निराश झालेल्या भक्ताला दिला रुपाया हातावरी.
निराश झालेल्या भक्ताला दिला रुपया हातावरी.
यात्रा पंढरपूर करून तृप्त झाला तो पित्यावरी.
यात्रा पंढरपूर करून तृप्त झाला तो पिठ्यावरी. यात्रा पंढरपूर करून तृप्त झाला तो पिठ्यावरी.
श्रीमंत गरीब एकी करुणी, श्रीमंत गरीब एकी करुणी कैवारी जाहले. दिन दुबळ्यांच्या सेवेसाठी संत सेवागिरी आले माझे, सेवागिरी आले, हो सेवागिरी आले. संकटी मारली ज्यांनी हाक, त्यास दिले त्यांनी जीवदान.
संकटी मारली ज्यांनी हाक, त्यास दिले त्यांनी जीवदान.
भस्म फासून मृत मुलाला त्यांनी दिले गेलेले प्राण.
भस्म पासून मृत मुलाला त्यांनी दिले गेलेले प्राण. भस्म पासून मृत मुलाला त्यांनी दिले गेलेले प्राण.
अभय देता सर्वांचे ते, अभय देता सर्वांचे ते प्राणपिता जाहले. दिन दुबळ्यांच्या सेवेसाठी संत सेवागिरी.